श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा यंदाच्या वर्षीच्या गळीत हंगामातील मिल ऋण पूजनाचा कार्यक्रम हरिभक्तपरायण भगवंत महाराज चव्हाण यांच्या शुभ हस्ते व कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी अभिजीत पाटील यांनी पुन्हा एक धपका देऊन जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील साखर कारखानदार मंडळींचे टेन्शन वाढवले असल्याचे पाहावयास मिळत आहे. कारण यंदाच्या वर्षी विठ्ठलच्या सभासदांचे नशीब जोरावर असल्याचे सांगत अभिजीत पाटील यांनी पस्तीसशे रुपये दर देण्याचे सांगितले आहे. त्यामुळे देशातील एक नंबर असणारे आता छत्तीसशे रुपये दर देतील का, असाही सवाल या प्रसंगी उपस्थित केला जात आहे. एन सी डी सीकडून कर्ज मंजूर झाल्यानंतर सभासदांचे थकीत बिले, तोडणी वाहतूकदार यांची सर्व बिले पूर्ण देऊन मयत व सेवानिवृत्ती कर्मचारी यांचेही फायनल पेमेंट कारखान्याच्या वतीने अदा करण्यात आले आहे. यंदाच्या वर्षी दहा हजार मेट्रिक टन कारखाना चालवण्याचा उद्देश संचालक मंडळाने केला आहे. यासाठी सर्व कामे प्रगतीपथावर असून डिस्टलरी उत्पादनाची क्षमताही यंदाच्या वर्षी वाढवली जाणार आहे. विठ्ठल सूतगिरणी सुरू करण्याची प्रक्रियाही व त्याप्रमाणे पाठपुरावाही सुरू असल्याचे या प्रसंगी चेअरमन अभिजीत पाटील यांनी सांगितले. या मिल ऋण पूजनाच्या कार्यक्रमाला सर्व संचालक, सभासद, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी चेअरमन अभिजीत पाटील काय म्हणाले ते पहा.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागत सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ. डिसेंबर बारा आणि चौदा हजार गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला, ह्या हंगामात आपण तिथे मे मध्ये जाहीर केलं की साडेतीन हजार देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली छत्तीसशे देतो, मग आता पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.